माझं बाळ पाच महिन्याचं असताना असं वाटलं होतं मला जमेल की नाही रांगोळी काढायला.
तान्हा बाळाच्या हसऱ्या डोळ्यात तो नाचे रंगून संतांच्या मेळ्यात जो.
म्हणजे तो पहिला तीन महिन्याचा पडत होता तेव्हा मी कोविडला रांगोळी काढायला आलते, तेव्हा पण डॉक्टर बोलले की पॉसिबल नाहीये, तुला नाही होणार ते, म्हणजे तुला नाही जायचंय म्हटले करायला काम.
तुझ्या माझ्यात भेटेल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो.
तर हट्ट होता. आमचे अं, माझ्या सासूबाई, माझी आई मला डायरेक्ट म्हटले की तुझी इच्छा आहे ना, तुझी इच्छा आहे, तुझा तो बघून घेईल सगळं.
रोज वृंदावनी फोडी जो घागरी, तोच नाथा घरी वाहतो कावडी.
आले, रांगोळी काढली प्रस्थान प्रस्थानच्या वेळेसला कोविडमध्ये.
गुंतला कधी म्हणते रे राऊळी, बापा झाला कधी झाला माऊली.
नंतर अं, तो पाच महिन्याचा होता तेव्हा म्हटलं आता तेव्हा पॉसिबल झालं. आता पंढरपूर पर्यंत एवढं बाळ घेऊन जाणं म्हणजे एकतर लोक नावं ठेवतील, प्लस बाळाला सांभाळणार कसं, त्याची काळजी घेता येईल का, सगळा विचार करून सासूबाई बोलला काळजी करू नको, मी येते तुझ्यासोबत.
भावना जिथे भावना तो तिथे, भाव नाही तिथे
त्या घेऊन आल्या माझ्यासोबत वारीला बाळाला.
बघा उघडून दार अंतरंगातला देव धावलका.
पंढरपूर पर्यंत रांगोळीची सेवा केली, पांडुरंगाच्या पायावर त्याला टेकवलं आणि माघारी फिरलो.
बघा उघडून दार अंतरंगातला देव धावलका.
तो दीड वर्षाचा होता तेव्हा त्यांनी स्वतः रिंगणामध्ये त्याच्या हाताने रांगोळी काढली. त्याला येतही नव्हतं काही, पण तो रांगोळीत हात घालून टाकत होता.
बघा उघडून दार
म्हणजे असं
हा, एक सवय त्याला घरापासून त्याला भेटत
अंतरंगातला देव धावलका.
हा, म्हणजे माझी परंपरा त्यांनी चालू ठेवावी, माझी एवढीच इच्छा आहे फक्त.
चालू ठेवा.